जय श्रीराम मित्रांनो, आज आपण भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, डॉक्टर गणेश शेठ घुसळे यांच्या फार्मवर आलो आहोत. आणि यांच्या फार्मवर मित्रांनो आठवड्याला तीस पस्तीस गाई उपलब्ध असतात अशा स्वरूपाच्या पाहत आहे गिर गाई. त्यामध्ये चाळीस पंचेचाळीस हजारापासून सुरुवात असते लाखापर्यंत. आणि तुम्हाला जर टॉप क्वालिटीची गिर गाई खरेदी करायची असेल तर लाखापर्यंत सुद्धा त्यांच्याकडे उपलब्ध असतात. पाहताय अशा भावनगर ब्लड लाईनच्या गाई त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात असतात. तुमच्या क्वालिटी अनुसार आणि तुमच्या दरानुसार ते गाई उपलब्ध करून देतात. म्हणजे एखाद्या शेतकऱ्यांना वीस हजाराची गाय हवी असेल त्यांच्याकडे कालवडीसुद्धा उपलब्ध असतात छोट्या मापाच्या आणि मोठ्या मापाच्या अशा गाई खरेदी करायच्या असतील तर तुम्ही एका वेळेस कमीत कमी तीस पस्तीस गाय खरेदी करू शकता. पाहताय अशा स्वरूपाच्या एका वेळेस तुम्ही तीस पस्तीस गाय खरेदी करू शकता. आठवड्यात कमीत कमी तीस चाळीस गाय उपलब्ध असते. पाहताय म्हणजे दिवसाआड तीस चाळीस गाय उपलब्ध असते. आठवड्याला कमीत कमी शंभर सव्वाशे गाय यांच्याकडे उपलब्ध असतात. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गाय खरेदी करू शकता. गणेश सर, ही एक नंबरची गाय काय दर सांगितलं हो?
बोला. तिचे आपण साठ हजार रुपये सांगतोय,
हा
पंचावन्न हजार रुपये फायनल देऊ तिला. एकदम शांत स्वभावाची, आठ दिवस बाकी जाण्यासाठी तिला.
मित्रांनो, ही एक नंबरची गाय आहे, पंचावन्न हजारात फायनल होईल.
हो, दुसऱ्याच वेताची कालवड आहे.
पाहताय अशा स्वरूपाची गाय आहे, क्वालिटी पाहून घ्या. किमतीच फायनल कसं होईल म्हणले?
पंचावन्न हजार रुपये फायनल देऊ आपण.
क्षमता काय होईल सर दुधाची?
दहा लिटर प्लस देईन ती दूध.
दहाच्या पुढेच दूध देईन, दोन टायमाचे मिळून.
हो हो, दोन टायमाचे.
आठ ते पंधरा दिवस बाकी आहेत ना?
एक आठ ते दहा दिवस बाकी आहेत.
आठ ते दहा दिवस बाकी.
हो.
पाहताय मित्रांनो काशेचा आकार, सडाचं अंतर सारखं आहे चारी पण, गायची क्वालिटी. गणेश सर, ही दोन नंबरची गाय काय सांगितलं म्हणले?
दोन नंबरची काय गाभण आहे, एक पा पाच सहा दिवस बाकी आहेत तिला जाणायला.
हा, पाच सहा दिवस बाकी.
हो, दूध बारा लिटर दिलेले आहे तिने.
किमतीच कसं होईल म्हणले?
तिचे पासष्ट हजार रुपये सांगतो आपण, साठपर्यंत फायनल देऊ.
क्वालिटीला कशी?
क्वालिटीला एकदम आता पाहू शकता त्या गाईत आणि ह्या गाईत फरक. ही म्हणजे प्युअर भावनगरमध्ये नसेल बघू शकता तिचा माथा कान.
मोठ्या मापात माथा आहे आणि कान सुद्धा मोठे आहेत.
हो, सकाळीच गाडी आल्यामुळं थकलेल्या आहेत गाया, आराम करतात बसतात.
हा, आराम करतात. किमतीच कसं आहे म्हणले फायनल?
किंमत साठपर्यंत फायनल देऊ तिला.
साठ पर्यंत. ही दोन नंबरची गाय.
हो, दोन नंबरची.
सर तीन नंबरची गाय.
तीन नंबरची काय मोठ्या बापाची ती, दुसऱ्या वेताला ती सेल झालेली.
हा, सेल झाली का?
हो,
कितीला गेली सर?
एकसष्ट हजार रुपयाला सेल केली आपण.
पाहता मित्रांनो, ही एकसष्ट हजाराला सेल झालेली आहे. तुम्हाला अशीच घ्यायची असेल तर उपलब्ध असतात. इतर गायचे सुद्धा दर जाणून घेऊ.
एकदम शांत मापाची, पण आपल्याकडे सगळ्या शांत गाई येतात विशेषतः आपली.
हा, सर डॉक्टर साहेब, ही चार नंबरची गाय थोडीशी क्रॉसमध्ये दिसते, पण दुधाला जास्त असते ही गाय.
हो, थोडी क्रॉसमध्ये येते. हो, दुधाला जास्त राहते.
किमतीच कसं होईल सर?
किंमत तिची आपण पंचावन्न हजार सांगतोय, पन्नास हजार बरोबर फायनल देऊ तिला.
व्यवहारात बसल्यावर पन्नास हजाराला फायनल होईल.
हो, क्रॉसमध्ये जास्त दूध बारा लिटरपर्यंत दूध दिलेलं आहे तिने.
पाहता मित्रांनो गायची क्वालिटी, बारा लिटरपर्यंत दूध दिलेले.
हो, आठ दिवस बाकी जणायला.
क्षमता काय राहील आता?
बारा लिटरच्या प्लसच राहील ती, क्रॉसमध्ये आहे ना.
पुढेच राहील. किमतीच काय आहे फायनल?
किंमत तिचे पंचावन्न सांगतोय आपण, पन्नास हजारापर्यंत फायनल देऊ.
पन्नास हजार. मित्रांनो पन्नास हजारात तुम्हाला चार नंबरची गाय उपलब्ध आहे. डॉक्टर साहेब, ही पाच नंबरची गाय आहे आणि मोठ्या मापाची आहे.
पाच नंबरची गाई मोठ्या मापाची आहे, जणायला जवळपास पंधरा ते वीस दिवस बाकी आहे तिला. गरीबमध्ये बघा एकदम.
क्षमता काय राहील?
तिचे चौदा लिटर दूध आहे क्षमता आहे तिची.
किंमत कशी होईल सर?
किंमत तिची आपण ऐंशी हजार रुपये सांगतोय, पंच्याहत्तरपर्यंत देऊ फायनल.
ऐंशी हजार सांग. व्यवहारात बसल्या कमी होतं.
हो,
पाहता मित्रांनो काशीचा आकार पाहून घ्या गायचा,
एकदम शांतपणा आपल्या प्रत्येक गाईला, क्वालिटी आणि गरीब राहते आपली गाई.
क्वालिटी आहे. अशा पद्धतीचे गाय खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट करू शकता. डॉक्टर साहेब, ही सहा नंबरची गाय काय सांगितलं?
ही सहा नंबरची गाय मोठ्या मापाची एकदम, आजच्या गोठ्यातली सगळ्या टॉपमधली गाई आहे.
हा, किमतीच कसं होईल?
तिची आपण किंमत पंच्याण्णव हजार रुपये सांगतोय, नव्वद हजार रुपये फायनल होईल ती.
व्यवहारात बसल्यावर क्षमता काय राहील सर?
पंधरा ते सोळा लिटर दुधाची क्षमता आहे तिची.
पंधरा ते सोळा लिटर खात्री आहे.
हो, आणि प्युअर आहे मोठ्या मापाची. हे बघू शकता, गरीब आहे एकदम.
काशीच्या साईज अनुसार दुधाची क्षमता असेल.
हो, गाईच्या क्वालिटी रचना, शरीर रचना त्याच्यानुसार साईज राहते.
किती देईल अंदाजे तरी?
दूध पंधरा ते सोळा लिटर देईन ती, चौदा प्लस राहील.
पंधरा ते सोळा लिटर. सहा नंबरची गाय पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे.
हो, मोठ्या मापाची, ज्याला जास्त दुधाची रिक्वायरमेंट आहे त्यासाठी बघा.
काशेचा आकार पाहून घ्या गायचा.
अजून एक पाच सहा दिवस घेऊन घ्यायचे.
पाच सहा दिवस घे.
हो, सात नंबरची गाय पण ते तेवढ्याच मोठ्या मापाची.
सर सात नंबरची गाय आहे ही. किमतीच कसं होईल सर तिचं?
किंमत तिची आपण पंच्याऐंशी हजार सांगतोय.
पंच्याऐंशी हजार सांगताय ना?
हो, तिने पण पंधरा लिटर दूध दिलेलं आहे, दुसऱ्या वेताला आहे.
व्यवहारात असल्यावर किंमत काय होईल म्हणले फायनल?
किंमत तिची पंच्याऐंशी सांगतोय आपण, ऐंशी हजारापर्यंत फायनल करू.
ऐंशी हजारापर्यंत.
हो,
किती वेळ असेल सर तिचं?
दुसऱ्या वेते मोठ्या मापाची कालवड आहे प्युअरमध्ये.
दुसरं वेत आहे का? सात नंबरची सर.
हो, सात नंबर.
आठ नंबरची सर.
आठ नंबरची गाई वेलेली, तिला कालवडी खाली.
खाली कालवड आहे का?
हो,
सध्या चिक किती आहे तिला?
चिक नाही तिला. ती जणून जवळपास पंधरा ते वीस दिवस झाले.
दूध आहे का? हां हां हां.
तिला सहा सहा लिटर दूध चालू आहे. कोणी पण पिळून न्यायचे दोन टाईम मिल्किंग करून.
सहा सहा लिटर, बारा लिटर दुधाची शंभर टक्के खात्री.
बारा लिटर दुधाची शंभर टक्के खात्री आहे तिला, कारण वेलेली गाय आपण पिळून देतो दोन टायमाची.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आठ नंबरची गाई आहे.
एक मिनिट डॉक्टर साहेब, या गाईचं काय होईल?
ह्या गायला कालवड आहे खाली वेलेली.
हा,
आता पाच पाच लिटर दूध चालू आहे तिला, दहा लिटर.
दहा दहा लिटर दूध आहे आता.
हो, घरगुती दूध खाण्यासाठी. हिची किंमत आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय, पन्नास हजारपर्यंत फायनल देऊ.
दहा लिटर दुधाच्या पलीकडल्या सुद्धा गायी आहेत डॉक्टर साहेब आपल्याकडे, त्यांच्या किमती ह्या जास्त आहेत.
हो हो, ही थोडी क्रॉसमध्ये असल्यामुळे हिची किंमत कमी आहे थोडी.
तुलना कशामुळे करता तुम्ही ती? हा,
दुधावरती किमती नसतात, प्युअरिटीवर, वय काय आहे गाईचं, क्वालिटी काय आहे त्याच्यावर थोड्या किमती राहतात सगळं दुधाच्या हिशोबाने.
नसतात ना. हा, पाहताय मित्रांनो, गायचा काशेचा आकार पाहून घ्या, अशा स्वरूपाचा आहे. आणि गायच्या दुधाला क्षमता जास्त आहे, तरी दहा लिटर दुधाची शंभर टक्के खात्री आहे. सध्या
हो, दोन टाईम पिळून देणार आपण, सध्या चालू आहे तिला.
चालू आहे ना.
हो, आता चिकच चालू आहे.
नऊ नंबरची गाई आहे मित्रांनो,
तिसरा ते चौथा दिवस आहे जाणलेला तिला.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हो बरं.
डॉक्टर साहेब, ही दहा नंबरची गाई आहे, काय सांगितलं?
दहा नंबरची गाई सेल झालेली.
सेल झाली,
हो, जालना या ठिकाणी दिली.
कशी गेली?
ते पंच्याहत्तर हजार रुपयाला दिली आपण. चौदा लिटर मिल्किंग करून दिली तिला दोन टायमाचं.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे, सेल झाली. तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून अशा परी प्रकारच्या गाई खरेदी करू शकता. डॉक्टर साहेब, ही अकरा नंबरची गाई आहे.
अकरा नंबरची गाई बावळा कलरमध्ये, काबरा झालं, लिलडी कलर, तर सुवर्ण कपिला ब्लॅक, ही दुर्मिळ कलर आहेत.
हा, मग वेगळ्या कलरमध्ये गाई.
वेगळ्या कलरमध्ये इथं कमी प्रमाणात भेटतात.
हा, काय किंमत होईल म्हणले?
तर बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट राहते, ते कधी कधी येत राहते आपल्या गाडीत भेटल्यानंतर.
हा, किमतीच असेल सर.
किंमत आपण हिची ऐंशी हजार रुपये सांगतोय. एकदम गरीब आहे, शांत, बघू शकता.
पाहताय मित्रांनो, ऐंशी हजार सांगितले सरांनी किंमतीची.
मोठ्या मापाची आहे. एक वीस ते पंचवीस दिवस बाकी आहे तिला जाणायला.
फायनल काय होईल सर? पंच्याहत्तर पर्यंत होईल.
हो, पंच्याहत्तरपर्यंत देऊन टाकू फायनल.
क्षमता काय राहील सर हिची?
क्षमता दुधाची चौदा लिटर तिची.
किती येत असेल अंदाजे?
तिचं दुसरं आहे.
दुसरी येते.
हो, गरीब आहे, एकदम शांतपणा आहे. कोणच्या बी गाईला हात घाला, पाय बी उचलणार नाही आपली.
पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची गाई आहे आणि मोठ्या मापाची गाई आहे. क्वालिटी पाहून घ्या, अशा कलरमध्ये गाई उपलब्ध आहे. सर, शिंगवर असल्यावर काय क्रॉसमध्ये असते का?
शिंग ती गाय पाहिली आपण, त्या गायवानी क्रॉसमध्ये, आता ही क्रॉसमध्ये नाही, याला वशिंड फुले, मा माथा पण याला, कान बी लांब आहेत.
हा, पलीकडली माथ्या माथ्यामध्ये फरक आहे. हा
ते भावनगरमध्ये गाई, भावनगरची शिंग खालून वरती वळलेली राहते.
हा, वर शिंग जातात काहीचे. हा हा सर, ही बारा नंबरची गाय काय सांगताय?
बारा नंबरची गाई, तिला पंधरा ते वीस दिवस बाकी जाणायला.
हा, किमतीच कसं होईल सर?
एकदम शांत स्वभावाची.
किमतीच कसं?
किंमत तिची आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय, पन्नासला फायनल देऊ तिला.
पन्नासला फायनल देत आहे.
हो, तिचे पण दहा लिटर प्लसची क्षमता आहे दुधाची.
क्षमता काय राहील सर? किती वेताची असेल?
ही तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या वेताला.
हो
दुधाची शंभर टक्के खात्री देत आहे.
हो.
बारा नंबरची गाय कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. सर तेरा नंबरची गाय आहे.
तेरा नंबरची गाय वेलेली,
किमतीच कसं होईल सर?
तिला पाच पाच लिटर दूध चालू आहे आत्ता.
हां, खाली गोर आहे का?
खाली गोरा आहे. हो,
सध्या दहा लिटर दूध आहे तिला.
दहा लिटर दूध चालू आहे तिला. तिचे ऑफरमध्ये ती आपण पन्नास हजार रुपये सांगू, पंचेचाळीस हजार रुपयाला दूध खाण्यासाठी कोणी असलं देऊन टाकायचं तिला.
मित्रांनो पंचेचाळीस हजारात तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. सर पुढील गाय
आता पुढची गाय आहे ती पण वेलेली, कालवड आहे तिला खाली.
चौदा नंबरची कालोडी का?
हो, किंमत तिची आपण पन्नास हजार रुपये सांगतो, ती पण पंचेचाळीस हजार रुपयाला देऊन टाकायची.
किमतीच कसं होईल सर? मित्रांनो या दोन गायी तुम्हाला पंचेचाळीस हजार पंचेचाळीस हजार रुपये दराने या दोन गायी उपलब्ध आहेत.
ऑफरमध्ये आहे दोन्ही पण गाय. हिला आठ लिटर दूध चालू आहे, तिला दहा लिटर चालू आहे.
सर या वरात बसल्या अजूनही कमी होऊ शकतात का?
हो, थोडेफार करू.
जर आला आमच्या चॅनल मार्फत तर हा या वराला थोडं
जर समोर जर समोर जर गिऱ्हाईक आलं कोणचं पण, तर आपण सांगितलेलं फायनल किमतीपेक्षा हजार दोन हजाराचं मान त्यांचं अजून ठेवतो.
ठेवताय.
हो, समोर आलेल्यांचं.
पाहताय मित्रांनो, तुम्ही जर डायरेक्ट आले तर दोन तीन हजारांनी तुम्हाला अजूनही या किमतीपेक्षा फरक राहू शकतो, पण तुम्ही स्वतः या अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. डॉक्टर साहेब या गाईचं काय होईल?
ह्या गायला कालवड झाली आता दहा मिनिटापूर्वी जनली ती.
दहा मिनिटापूर्वी येईल का?
हो, कालवड झाली बघा प्युअरमध्ये.
किमतीच कसं होईल सर?
किंमत तिची आपण पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय, सत्तरपर्यंत फायनल देऊ.
सत मोठ्या मापाची गाई, काशाचा आकार पाहून घ्या.
प्युअरमध्ये गाय मोठ्या मापाची, चौदा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे तिची. आणि कालवड झाली शिवाय खाली तिला.
कालोड आहे ना?
हो, सत्तर हजाराला फायनल देऊ तिला.
फायनल काय होईल? सत्तर हजार फायनल होईल.
हो
पाहताय मित्रांनो अशा स्वरूपाची गाई आहे, सत्तर हजारात उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. डॉक्टर साहेब आज कालवडी पण आहेत आपल्याकडे, काय होईल हिचं?
हो, आहेत ना. आता हे मोठ्या मापाची कालवड आहे म्हणजे भरवायलाच आहे लगेच.
हा किमतीच कसं होईल सर?
किंमत तिची आपण पस्तीस हजार रुपये सांगतोय, एकतीसला फायनल होईल ती.
हा एकतीस हजारात फायनल होईल.
हो, दोन दात कालवड आहे, प्युअरमध्ये, कान बिन बघा तिचे.
पाहताय
लगेच लागवडीला असल्यामुळं मोठ्या मापाची.
दोन दाते का?
हो, आताच गाई गाईच्या मापाची.
किमतीच कसं होईल तिचं?
तिचे पस्तीस सांगतोय आपण, एकतीस हजार रुपयाला फायनल देऊ.
फायनल
माप बघा आत्ताच कुठं लागत आहे.
एकतीस हजारात फायनल. हा मोठ्या मापाची,
कानाची क्वालिटी बघा प्युअरमध्ये.
दाताला दोन दात आहे ना, म्हणजे लागवडीची लायकीची.
हो, आता दोन दात लागवडीला अशी लगेच भरवायला.
हा ही पांढरीच काय होईल?
पांढरीचे आपण अकरा हजार रुपये फायनल ठेवले.
अकरा हजार.
हो
चारी खुरं काळी इथे, नागपुडी काळी, शेपूट गोंडा काळा आहे.
हो,
गोऱ्याचं काय सांगितलं?
नाही ते गोरा असं गाईचा आहे तो, घरचा आहे.
घरच्या गाईचं आहे का?
हो, विक्रीला नाही तो.
हां सर कालवडीच काय होईल या?
या कालवडीचे हो प्युअरमध्ये पंचवीस हजार सांगतो, वीसला फायनल देऊ.
वीस हजाराला फायनल.
हो,
पाहताय मित्रांनो माथा क्वालिटी पहा.
तोंडाचा आकार पाहून घ्या. शिंग पूर्णतः कानाकडे खाली वळलेली इथं. मागच्या साईडला
आताच गाडीतून आल्यामुळं, सकाळी उतरल्यामुळे एवढी दिसेना.
माप सुद्धा पहा, अशा पद्धतीचं माप आहे. कालवड खरेदी करायची असेल कालवडी सुद्धा उपलब्ध येतात गणेश सरांकडे. तीन कालवडी सर, बरोबर?
हो.
ओके.